हॅलो, कोण आले बघा माझ्या घरी.
माझी आहे का ओळख?
आहे का? ओळखता का तुम्ही? कोण आहे ही बाई?
हे केस इकडं तिकडं लगेच लक्षात येत असतं.
आशा पुणेकर.
नुसतं नावच मोठं आहे.
युट्यूब फॅमिली मधली एक आपल्या सदस्य आहे ही. बघा.
आमच्या दोघीची आज भेट झाली, लय मस्त वाटला खूप छान.
खूप म्हणजे जवळजवळ 6 महिने झालं चाललं होतं आम्ही भेटू भेटू म्हणून.
हा, आज भेट झाली.
पण आज भेट झाली आणि मला आली ती भेटायला.
खूप छान स्वभाव आहे खरंच, भारी वाटलं.
माझ्याविषयी काय काय गैरसमज हिचा.
हं?
मी घमेंडी आहे आणि कडू पण.
घमंडी आहे, मला वाटलं कडू आहे.
कडू? हिने मला खाऊन बघितलं का मी कडू आहे? कारण
बोलणार नाही, कडू आहे, खडूस आहे, मला पाणी पण देणार नाही.
बघा, मी अशी आहे का? माझ्याविषयी एवढा हिनं हे केलं ना.
लय लय वाटण विचार करत होते बाई, पाणी देतात का नाही बाई.
बघा, मी अशी आहे का?
चला, आमच्या दोघीला ना आज फिरायला जायचंय म्हणून आज आम्ही एकत्र आलो आहोत. तर प्लीज.
आम्ही सांगणार आता कुठं चाललो ते.
कुठं चाल कुठं नाही, तर प्लीज चॅनलला ताईंच्या जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. खरंच आम्हाला सपोर्ट करत जाओ.
आम्हाला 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 सपोर्ट करा ना. आमची किती साधे सिंपल व्हिडिओ असते.
भांडणाच्या व्हिडिओला तर कोणी पण करत ना.
आम्ही ह्या वयात आता व्हिडिओ काढतो म्हणजे एक आम्हाला सपोर्टची गरज आहे. का करतो आम्ही व्हिडिओ तुम्हाला पण माहित पाहिजे ना.
आपल्या दोघीची तोंड बघून व्हिडिओच व्हायरल होत नाही.
<laughs> आम्ही म्हातारे.
आमचे चेहरे एवढे घाण आहेत का, आमचे व्हिडिओच व्हायरल होत नाहीत.
हा ना.
आम्ही काय पैशासाठी नाही काय
50, 100 असंच एवढेच व्ह्यूज येतात आमचे.
आम्ही तर टाइमपास म्हणून करतो का असं थोडंच आहे की पैसा
नाही, टाइमपास पण गरज आहे आणि काळानुसार पैशाची पण गरज आहे आम्हाला. असं असं समजू नका तुम्ही. पैसा हा किती पण राहू द्या, गरज असती माणसाला, पण सगळ्या गोष्टी सांगू शकत नाही आपण. म्हणून सगळ्यांनी आमच्या दोघीला सबस्क्राईब करा, आशा पुणेकर आणि Anitaumate.
Anitaumate ताईला करा, माझं काय नाही. <laughs> एवढं भारी इतका नाही या मनानं खरंच. मला ना वाटलं पण नव्हतं. मी काय काय विचार केला हो तुमच्याबद्दल, शपथ. मला वाटत ना चलता पण येईना बाई, अशा असतान का, तशा असतान का, खडूस असतान का, कारल्यासारखे असतान का, का लिंबाच्या पाल्यासारखे असतान. <laughs> पण त्याच्यातला एक एक गुण नाही बरं का तुमच्यामध्ये. खरंच thank you, तुम्हाला भेटून लय मस्त वाटलं.
मी अशी आहे का? स्वप्नात पण नाही मी असं करणार.
नाही नाही, तर आम्हाला ना आज बाहेर जायचंय, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा, ताईच्या करा. माझं काय नाहीये, मी काय दिसायला चांगली नाही, काहीच नाही.
अयो, खूप छान आहे, खूप छान आहे.
बाय बाय, पुढचा व्हिडिओ बघा मग.